नमस्कार सर्वांना, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज पुनश्च आपण प्रजागट प्रमुख श्री प्रदीप झणझणे यांच्याशी संवाद साधण्याकरता त्यांच्या कार्यालयात हजर झालेलो आहेत. तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा झणझणे साहेब.
धन्यवाद तुम्हालाही सर्वांना आणि फलटण तालुक्यातील सर्व जनतेला प्रजा गटाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या सणाचं महत्व खूप आहे.
हो.
आज आपण जर बघितलं द उत्तरायण आणि दक्षिणायन जे कर्कवृत्त जे आहे त्याच्यातनं काल काळ हा बदलत असतो, दिवस मोठा होत जातो.
हो. हो. हा. हा.
आज शेतकऱ्यांसाठी तुम्ही इतकी वर्ष काम करताय, संक्रांतीच्या निमित्तानं येणाऱ्या काळामध्ये जो दिवस मोठा होत जातो त्याचा निश्चितपणे शेतकऱ्याच्या अर्थव्यवस्थेवरती परिणाम होत असतो.
बरोबर. हो. हो.
आज पाहिला आपण राज्याची अर्थव्यवस्था, तालुक्याची अर्थव्यवस्था याचा सगळा अभ्यास तुमचा होत असतो.
हो.
आज अनेक शेतकरी तुमच्याकडे येत असतात, बोलत असतात, समस्या तुमच्या मांडत असतात, ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत असतात.
हो.
आता मला सांगा, ह्या संक्रांतीनंतर ह्या तालुक्याचं राजकारण, ह्या अर्थकारण, आज ऊस दराचा प्रश्न आहे, आपण बघतो आहोत.
हम्म. हम्म.
ऊसा ऊसाचे उत्पादन जे आहे कारखाने नेत आहेत, त्यांचा दर त्यांना किती मिळाला हे तुम्हालाही माहिती आहे, राज्यालाही माहित आहे.
हम्म. हो हो.
तर ह्या संक्रांतीनंतर शेतकऱ्याच्या अर्थव्यवस्थेत नेमके काय परिणाम होतील त्याचा काय अंदाज आहे का तुम्हाला?
शेतकऱ्यांच्या वरती जर बोलायचं म्हटलं तर सध्या आपला चालू आहे तो ऊस दराचा प्रश्न.
बर.
ऊस दराचा प्रश्न ज्यावेळी ऊस तोडायला घेतात, ऊस तोडला तरी महिना दीड महिना कारखान्याने ऊस दर घोषित केलेला नव्हता.
बर.
शेतकऱ्यांनी देखील मागितला नाही, हे दुर्दैव.
बर.
शेतकऱ्यांनी मागितला पाहिजे, शेतकरी जागृत पाहिजे त्या गोष्टीवरती. आम्ही त्यावरती लेखही लिहिले होते आणि नंतर आपण वस्तुस्थिती त्याचा परिणाम काय व्हायचा तो झाला, जे आपण लेखात लिहिलं होतं की शेतकऱ्यांनी जागरूक असलं पाहिजे. त्यावेळी दर काय निघाला, संगनमताने अठ्ठावीसशे पन्नास निघाला, आपणही बघितलं सगळ्यांनी, बरोबर.
बघितलं.
त्याच्यानंतर मग परत आम्ही आवाज उठवला आणि महत्वाचं म्हणजे साखरवाडी भागातून शेतकरी त्या पट्ट्यातील खरंच जागरूक आहेत, त्यांनी नंतर तिथं आक्रमक भूमिका घेतल्यानंतर दत्त इंडियाने तातडीने लगेच एकशे एकतीसशे रुपये तिथं दर केला, बरोबर. मग मला असं म्हणायचं, निवडणुका वगैरे जर अजून शिल्लक असत्या तर हे दर चांगले वाढले असते आता.
बर.
मग निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच प्रत्येक गोष्ट वाढवायची का? लाडकी बहीण, लाडका भाऊ, सगळं वीज बिल माफ, सगळ्या गोष्टी करायच्या. मग इतर एरवी का नाही? म्हणजे आज जे शेतकऱ्याला समजा आता आता तुम्ही बघितलं, तुम्ही तुमची भेट झाली शेतकऱ्याची, मिरेवाडी शेतकरी होते, त्यांना सोलरच्या ह्याने पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही. सोनवडीचे एक शेतकरी काल आले होते, बारा किलोमीटरवरती त्यांची पाईपलाईन केलेली त्यांनी, आठ पुरुष विहीर आहे, म्हणजे जवळपास सा एवढ्या अंतरावर सोलरने पाणी खेचू शकत नाही.
हम्म.
मग हे कसं चालणार हे? तर शेती पंपाचं कनेक्शन बंद करून बंद केलेलं आहे सरकारने आणि सोलर
तुम्ही तुम्ही एम एस सी बीच्या ज्या योजना आहेत, एम एस सी शासनाचे जे धोरण आहे की एम एस सी बीनं शेत शेती पंपासाठी जी वीज आहे ती वीज वेगवेगळ्या योजनांतर्गतच द्यायची किंवा शेतीसाठी जे वेगळं धोरण आहे आणि कमर्शियल असो किंवा तुमचं कमर्शियल असो किंवा प्रायव्हेट कनेक्शन असो आणि इंडस्ट्रियल कनेक्शन असो, ह्याच्यामध्ये त्यांनी बायफर्गेशन केलेलं आहे.
हो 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 हो
म्हणजे तुमचं जे बोट आहे शासनाच्या धोरणावरती बोट आहे.
हम्म बरोबर
आज सगळ्यात महत्वाचं जर पाहिलं आपण, शेतकऱ्याची अर्थव्यवस्था ज्या शेतीवरती अवलंबून आहे त्या शेतीची धोरणं राज्य सरकारने जी ठरवली आहेत किंवा जे राज्य शासनामध्ये जे लोकप्रतिनिधी निवडून गेलेले आहेत त्यांच्याकडून नेमकी काय अपेक्षा आहे की शेतकऱ्याची अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी आज वीज वितरण व्यवस्था असो किंवा आज आज आठवडी बाजाराचा प्रश्न होता तो तो आज शेतकऱ्याच्या अर्थव्यवस्थेशी निगडीत हे सगळे विषय आहेत.
हो हम्म हम्म हम्म
आज त्यांच्या शेतमालाला जो योग्य हमी भाव मिळाला पाहिजे तो सुद्धा शेतकऱ्याच्या अर्थव्यवस्थेसाठीच निगडीत विषय आहे.
बरोबर.
तर नेमकं कुठं चुकतंय, नेमकी कुठली कडी मिसिंग आहे किंवा राज्य शासनात जे लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात त्यांना नेमकं काय सुचवाल तुम्ही?
जे फलटण आता नुकत्याच फलटण विधानसभेच्या निवडणुका झाल्या, जे आमदार निवडून गेलेले आहेत यांनी काय केलं पाहिजे आता की जे सोलर शेती पंपाचे कनेक्शन आहेत ते बंद केलेले आहेत शासनाने आणि सोलर कंपल्सरी केलेलं आहे आणि सोलर मिळता मिळत नाहीये पहिली गोष्ट.
बर.
दुसरी गोष्ट, लांब लांब अंतर असेल पाईपलाईन वगैरे तर ते तिथं सोलर टाकून उपयोग नाही.
हम्म. हम्म. नाही त्याला
अशा बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडचणी आलेल्या आहेत. तर तिथं कुठंतरी एक ऑप्शन ठेवला पाहिजे, जिथं अडचण आहे तिथं बाबा शेती पंपाचं कनेक्शन द्या, म्हणजे स्पेशल केस म्हणून तिथं तिथं बघितलं गेलं पाहिजे.
ओके, वीज वितरणाचंच कनेक्शन तिथं हवं आहे, कारण सोलर पंपानं ती पाण्याचा जो वेग आहे किंवा पाण्याचं जे वितरण आहे ते योग्य पद्धतीनं होणार नाही.
हा हा आणि हे प्रश्न लोकप्रतिनिधींना तिथं सभागृहात आता मांडणं गरजेचं आहे, कारण मी इथं बोंबलून काहीच होणार नाही, मला माहित आहे.
बरोबर.
फक्त माझं म्हणणं एवढंच आहे की लोकप्रतिनिधी जे आहेत महाराष्ट्रातले सगळेच, ह्या लोकप्रतिनिधींनी आता विधानसभेत तिथं माहिती दिली पाहिजे. त्यांच्या त्यांच्या स्तरावरती पत्रकार परिषद असतील काय असतील, त्यांनी मुख्यमंत्र्यांचं वगैरे मंत्रिमंडळाचं लक्ष वेधून घेतलं पाहिजे,
तुम्ही तुम्ही लोकप्रतिनिधींना हे सुचवताय की ग्राउंड रिपोर्ट तुम्ही तिथं विधानसभेमध्ये सादर केला पाहिजे आणि तो योग्य पद्धतीने सादर झाला तर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील.
सादर केला पाहिजे, सादर केला पाहिजे. सुटते. दुसरा विषय राहिला तुमचा आठवडी बाजार प्रकरणाचा. आम्ही शिव नगर फलटण नगर परिषदेचे मुख्याधिकारी निखिल मोरे साहेब यांची दोन तीन वेळा भेट घेतली, त्यांची के केबिनमध्ये जाऊन भेट घेतलेली आहे. आम्ही पूर्ण त्याचं टेक्निकली ऑब्झर्वेशन केलं सगळं. ज्यावेळी पहिल्यांदा जुना आठवडी बाजार खाली भरत होता कोविडच्या अगोदर, त्यावेळी तिथं पाचशे शेतकरी, पाचशे विक्रेते, भाजी विक्रेते बसत होते, पाचशे पावत्या नगरपालिकेच्या फाटत असत.
ओके, भाजी विक्रेते.
ज्यावेळी वरती इकडं बा आठवडी बाजार कोविड नंतर आणला गेला त्यावेळी अकराशे ते बाराशे पावते इथं फाटत असत, अकराशे ते बाराशे भाजी विक्रेते इथे बसत होते, हे नगरपालिकेचं म्हणणं.
ओके. हम्म.
आणि त्याच्यानंतर पुन्हा आता आठवडी बाजार ज्या दिवशी इथं खाली आणला त्या दिवशी पहिला बाजार एकोणतीस डिसेंबरला पहिल्या रविवारी साडेनऊशे पावत्या फाटल्या, बाराशे वरून साडेनऊशे वर आला. त्याच्यानंतरची पुढची तारीख पुढचा रविवार सातशे वरती पावत्या आल्या. म्हणजे हा पूर्णपणे जो उतरता क्रम आहे सगळा आठवडी बाजाराचा, तिथं तिथं मुख्याधिकाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
नगरपालिकेचं
आणि हे काय हे आमचा विषय असा नाही की तिथं व्यापाऱ्यांचा तोटा व्हावा. तिथं जर आता मी म्हणतो सातशे लोक आता बसलेले आहेत, फार फार तर तिथं पाचशेच लोक बसणार आहेत, कारण पाचशे लोकांना तिथं खूप गर्दी होत होती पहिली. माझं म्हणणं मी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे प्रजा गटाच्या वतीनं की जे पाचशे सातशे लोक राहिले असतील, बसले बसत असतील ते तिथं तिथं बसू द्या. खालचा जो भाग आहे तो तिथं बरोबर मॅनेज होतोय. इकडं जो माळजाईचा भाग असेल, गिरवी नाक्याचा भाग असेल, इथं जो हा वरचा भाग येतो सगळा तो हा इथं बसू द्या, हा तुमचा तोटा होतोय. जर तुम्ही दहा रुपये पाच हजार पाचशे लोक जर तिथं बसतायत तर दहा रुपयानं बघितलं तर तुमचे पाच हजाराचं ते आठवडी आठवड्याचं उत्पन्न होतंय, महिन्याचं तुमचं तो वीस हजार उत्पन्न होतंय.
महसूल महसूल आहे
मग तुम्ही इकडं जवळपास एक सातशे लोकांचं उत्पन्न का बुडवताय तुमचं नगरपालिकेचं?
नगरपालिका.
सात चोक अठ्ठावीस अठ्ठावीस हजाराचं तुम्ही नुकसान करताय तुम्ही नगरपालिकेचं, आणि हे खपवून घेतलं जाणार नाही. इथं राजकारण चाललंय, कोणाचे राजकीय पोळी भाजायचं चाललंय ते त्यांनी नगरपालिकेनं बघावं. पण इथं हे पूर्णपणे त्यांनी अजून आम्हाला एक दोन तीन आठवडे मागितले होते, त्यांनी एक दोन आठवडे काय असतील अजून ते बघावं. आणि आमची नम्रपूर्वक विनंती आहे, खाली आठवडी बाजार चालू द्या, वरी चालू द्या, व्यवस्थित करा ना, म्हणजे व्यापाऱ्यांचे नुकसान नको. आणि जी गर्दी पाचशे लोक जातात, सातशे लोक बसत असतील खाली, तर पाचशे लोक गायब झालेत ना भाजी विक्रेते, फायदा काय नगरपालिकेला? ते बसू देत ना तिथं वरती, कोणाच्या झोळीत धोंडा पडतोय मग आता?
ग्रामीण भागातील शेतकरी जो फक्त आठवडे बाजारामध्ये त्याच्या शेतातील माल विक विकण्यासाठी आणतो तो शेतकरी त्यानं पाठ फिरवलेले ह्या बाजाराकडे, हे तुमचं स्पष्ट मत आहे.
हो,
आणि सगळ्यात महत्वाचं की जर आठवड्यातनं एकदा येणारा ग्रामीण भागातील शेतकरी ज्याची उपजीविका जी आहे त्या शेतमालावरतीच अवलंबून आहे, तो जर शेतकरी आठवडा बाजाराकडे पाठ फिरवत असेल तर ते निश्चितपणे दुर्दैवी आहे, ग्रामीण भागाच्या अर्थव्यवस्थेला जास्तीत जास्त हानी पोहोचवणार आहे.
शंभर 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 हो
आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही एखाद्याच्या पोटावरती पाय देण्याचा निर्णय घेऊ नका आणि जागेवरून भांडू नका, हे आपण तिथं सुचवत आहे.
हो शंभर टक्के.
शंभर टक्के जर आपण फलटणच्या तालुक्याचा भौगोलिक परिस्थितीचा विचार केला तर ते तहसील कचेरी समोरचा भाग आहे तो उंचावरती आहे आणि फलटण फलटण पश्चिम, फलटण दक्षिण ह्या दोन्ही भागांना तो सामावून घेणारा भाग आहे.
अंतर पण जास्त आहे, ते मोठं आहे. बरोबर.
तिकडच्या शेतकऱ्यांना ते सोयीचं ठरतं आणि रविवार पेठ हा जो भाग आहे तो मध्यवर्ती भाग आहे.
बरोबर. बरोबर.
आणि त्यामुळं सगळ्यात महत्वाचं काय तर संकुचित भूमिका न घेता नगरपालिकेने किंवा स्थानिक लोकप्रतिनिधींना एक ब्रॉड मॅन्डेट जे आहे खूप मोठं मन करून दोन्ही जागा ह्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून द्याव्या ही तुमची मागणी प्रामुख्याने.
शंभर टक्के शंभर.
आणि आता हा झाला फलटणचा विषय. आपण ऊस दरावरती बोलताय, शेतकऱ्यावरती बोलताय,
ऊस दर सुद्धा अजून सुद्धा शेतकरी ह्या ऊस दरासाठी समाधानी नाहीयेत, अजिबात नाहीयेत.
नाहीये, बरोबर
म्हणजे जिथं उपमुख्यमंत्री आपले सन्माननीय अजितदादा असतील यांनी सांगितलं की बाबा तुम्ही पस्तीसशे पस्तीसशे किमान दर दिला पाहिजे, हे निवडणुकीच्या अगोदरचे त्यांच्या भाषणातले मुद्दे होते आणि खरोखर दिले पाहिजेत त्यांनी.
बरोबर दिले पाहिजे,
इथले कारखान्यांनी त्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा मान सन्मान वाढवला पाहिजे.
बरोबर.
ज्या अर्थी आता निवडणुका झाल्या, पुढच्याही निवडणुका परत येत आहेत, शेतकऱ्यांनी सुद्धा हे लक्षात ठेवलं पाहिजे हो. शेतकऱ्यांनी सुद्धा हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला न्याय मिळतोय का, कारखाने आपल्याला न्याय देत आहेत का, सरकार आपल्याला न्याय देतोय का, ह्या सगळ्या गोष्टी तपासल्या पाहिजेत. आणि जो काम करत असेल त्याला खरोखर मतदान दिलं पाहिजे. जो हे काम करतोय ना त्याला मतदान द्या. राजकारणाचा काही विषय नाही, संकुचित भूमिका नाही, अजिबात नाही. त्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी सुद्धा पण जागरूक राहिलं पाहिजे. जागरूक नाही राहिलं शेतकऱ्याचा तोटा होतोय. शेतकऱ्यांनी ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे. काही शेतकरी आज जागरूक आहेत, ते आमच्याकडे येत असतात. भाजी मंडईतले सुद्धा भाजी विक्रेते येत आहेत, आमचं त्याच्यावर लक्ष आहे. आम्ही एवढं पोटतिडकीनं बोलतोय म्हणजे तिथं नुकसान आहे शेतकऱ्याचं, भाजी विक्रेत्याचं आणि ऊस उत्पादक शेतकऱ्याचं सुद्धा नुकसान होतंय मोठ्या प्रमाणात. तर त्याकडे लक्ष द्यावं सगळ्यांनी.
एक वेगळा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे.
हो
तुम्ही ज्यावेळेस शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न वाढवण्याचा विचार करता, आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा अनेक वेळा तुम्ही व्यक्त झालेला आहे. आज राज्याचं जर धोरण बघितलं, राज्याचे जे लोकप्रतिनिधी जर बघितले तर त्यांचं आर्थिक सत्ता आर्थिक सत्ता किंवा राजकीय सत्ता ही व्यक्ती केंद्रित करून स्वतःच वर्चस्ववाद निर्माण करण्याचं धोरण ह्याच्यावरती आपण टीका करता.
हो
त्यानंतर आपण एक दुसरा विषय बघितला, संतोष देशमुख, मयत संतोष देशमुख यांची हत्या झाली. ह्या दोन्ही प्रकरणाचा जर आपण संबंध जोडायचा प्रयत्न केला तर मयत संतोष देशमुख यांची हत्या होण्यापाठीमागे खूप मोठा आर्थिक व्यवहाराचं एक कारण बोललं जात आहे. तो आर्थिक व्यवहार म्हणजे काय तर संतोष देशमुख यांची अनअदावत म्हणजे त्यांचं वैयक्तिक त्या गोष्टीशी घेणं देणं नव्हतं. असा एक विषय आहे तिथं की एक खंडणीचा विषय जो राजकारणासाठी पैसा लागतो तो त्या आवादा कंपनीकडनं त्यांनी त्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी मागितला. आणि आज त्या गुन्हेगारी प्रवृत्तीची जे आरोपी आहेत त्यापैकी बऱ्यापैकी आरोपी अटक आहेत. त्यांना न्यायालयासमोर सादर केल्यानंतर त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं, त्यांच्या बोलण्यावरनं असं कुठेही जाणवलं नाही की त्याला त्याचा पश्चाताप आहे. म्हणजे एवढी निर्डावली लोक लोक असू शकतात ह्याच्या पाठीमागे ही अर्थव्यवस्थाच कारणीभूत आहे, जी लोकप्रतिनिधी स्वतःकडे सत्ता केंद्रित करून, संपत्ती केंद्रित करून अशा पद्धतीची तरुण पिढी तयार करतायत, ज्या तरुण पिढीच्या हातामध्ये पुस्तक दिलं पाहिजे, आज खूप मोठ्या तंत्रज्ञानाचा वापर त्यांनी करण्यासाठी त्यांच्याकडे रोजगार दिला पाहिजे. त्या तरुण पिढीकडे तुम्ही पिस्तूल देताय, आज खूप मोठी धारदार शस्त्र देताय आणि त्यांना गुन्हेगारी कृत्य करण्यासाठी वापरताय. ही अतिशय धोक्याची घंटा राज्याच्या राजकारणात आहे.
बरोबर.
आणि राजीनामा प्रश्न आहे, राजीनामा नाट्य अनेक दिवसात बघतोय आपण. ह्या प्रकरणाला जातीय वळण हे त्याचा प्रयत्न झाला, पण राज्यातली जनता अतिशय जागरूक असल्यामुळे त्या प्रकरणाला जातीय वळण लागलं नाही.
हो बरोबर.
आणि सगळ्यात महत्वाचा विषय काय आहे की आपण चाललोय कुठे, महाराष्ट्राचं राजकारण चाललंय कुठं, गेली तुम्ही पन्नास पंधरा वर्ष संघर्ष करताय, परंतु मला नाही वाटत कधी तुम्हाला गुन्हेगारांची गरज पडली असेल. कधी तुमच्यावरती एखाद्या गुन्हेगाराने कधी अटॅक केला असेल त्याला तुम्ही प्रत्युत्तर देऊ शकता, हा विषय. आणि त्यानंतर मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की ही विषमता जी आहे, आर्थिक विषमता आहे, ह्यासाठी नेमकं आपण काय कशा पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये वाटचाल करणार आहात?
नाही नाही आपला फलटण तालुका जो आहे तो आता बऱ्यापैकी सुधारलेला आहे, प्रौढ झालेला आहे. बीड जो आहे त्यात आपण बघतोय काय काय त्यातनं काय काय बाहेर निघतंय, किती शस्त्र ते पिस्तुलाचे परवाने दिले होते, काय झालं होतं ते बरोबर बाहेर निघते. फलटण तालुका तसा बऱ्यापैकी आपला प्रौढ झालेला आहे त्या बाबतीत, परंतु अजूनही काही अंशी जे चुका होत आहेत की तुम्ही जे चांगलं वाक्य वापरलं की आपल्या कार्यकर्त्यांच्या हातात पुस्तक चांगलं दिलं पाहिजे, त्याला चांगल्या मार्गाला लावलं पाहिजे.
परिपक्वता आहे, चांगले
त्यांना हे नाही की त्यानं ते कुठेतरी जाऊन दमबाजी केली पाहिजे, तिथं सोशल मीडियावर जाऊन काहीतरी फेकलं पाहिजे, आपल्या नेत्याचं मन वळवण्याकरता त्यानं काहीतरी बोललं पाहिजे. ह्या गोष्टी आता त्या किरकोळ झालेल्या आहेत. आणि बीडचं उदाहरण सगळ्यांनी डोळ्यापुढे ठेवलं पाहिजे. आका बी वाचत नाही ना, आकाचा आका बी वाचत नाही, ही बी बघितलंय आपण, तिथं बघतोय आपण आता काय परिस्थिती आहे जाग, म्हणजे अशा जगण्याला बी काय अर्थ नाही.
बघतोय आपण, बरोबर आहे.
आणि आपणही कार्यकर्त्यांना ज्यावेळी काम करत असतो आपणही ते सगळ्या समाजात सगळ्या घटकांचा आदर, मान, सत्कार, सन्मान ठेवून सगळं लक्ष वेधलं पाहिजे. परत आता तिथं काय परिस्थिती हो मला सांगा, संतोष देशमुख स्वर्गवासी, त्यांचं घर उघड्यावर पडलं, बायको मुलं आज उघड्यावर आली, आज संक्रांतीचा दिवस आहे, आज त्यांना किती पोरकं झाल्यासारखं वाटत असेल.
आज संक्रांत आहे, आज संक्रांत आहे, पूर्ण महाराष्ट्र
बरं काय त्या माणसाची चूक होती?
काय
व्यसनी लोक होती, ते स्वतः स्वखर्चाने घेऊन जायचा, त्यांना नीट करून आणायचा, परत ती दारू पित नव्हती, घरोदार त्याची सगळ्यांची नीट केली त्या लोक व्यक्तीने.
परोपकारी व्यक्तिमत्व.
कोणाच्या घरी पाणी नसेल तर रात्र त्याने जागून सगळ्यांच्या घरी पाणी पोच केलं, वेगवेगळ्या पद्धतीची कामं केली. पंधरा वर्ष झालं तो सरपंच होता त्या गावचा. म्हणजे अशा व्यक्तीला अशा अमानुष पद्धतीनं जर मारहाण करण्यात येत असेल तर अशा ज्या कृत्य केलेलं आहे हे सिद्ध झाल्यानंतर सिद्धच झाले जवळपास, जे काय आरोपी गावलेले आहेत त्याच्यामध्ये आणि अजून काही सापडत आहेत, अजून तपास चालू आहे, पण ह्यांना शेवटी शिक्षा त्याच पद्धतीनं द्या ना.
आपली
जेवढे साडेतीनशे ठोके मारले ना संतोष देशमुखांना, द्या ना एका एकाला साडेतीनशे ठोके, त्याच पद्धतीनं त्यांना मरण द्या.
आपली न्याय
त्याशिवाय ह्यांना जागेवर येणार नाहीत, साले वळवळ करत बसतात.
तुम्ही
काय कुणाचं हे बघा, नेत्यानं काय एखादा आदेश सोडला म्हणून आता ते त्यांनी काय केलं, कुणी काय केलं असेल, कुणाला काय तिथं युगो दुखावला असेल कुणाचा म्हणून, असले कारण होऊ शकत नाहीत ना. पण कायदा कशासाठी केलाय? आज जर तुम्ही बोलताय न्यायालयासमोर ह्यांना हजर केल्यानंतर सुद्धा ह्यांची बॉडी लँग्वेज म्हणजे त्याचं कुठेही त्यांना लाज शरम वाटत नाही केलेल्या कृत्याचं, असं तुमचं म्हणणं आलं तर मला म्हणायचंय मग हे कायदा कुठेतरी कमी पडतोय, कायद्याचा धाक राहिलेला नाही.
मला काय हो काय दाखल
तर ह्या गोष्टी प्रशासनानं शासनानं ह्या गोष्टी अंमलात आणल्या पाहिजेत आणि कायद्याचा धाक काय असतो हा दाखवला पाहिजे. कार्यकर्ता बी त्यांनी ज्या कार्यकर्त्यांनी हे उद्योग केले त्या कार्यकर्त्यांची घरं उघड्यावर, ज्याला ज्यांची हत्या झाली त्यांचंही घर उघड्यावर, मग काय फायदा आहे यातून मला सांगा ना तुम्ही, ह्यातून फायदा काय आहे?
हो ज्याची हत्या झाली त्याचंही त्याचंही घर उघड्यावर.
आणि काय मी आपण जे मेसेज देतोय पुढच्या पिढीला, काय देतोय, काय शिकतोय आपण ह्यातनं? चांगलं काम करत असणाऱ्या माणसाला आपण काय करतो अशा पद्धतीने चिरडतोय? तर हे संतोष देशमुखांच्या बाबतीत झालेली गोष्ट आहे ती दुर्दैवी झालेली आहे. त्या बाबतीत डोळे उघडणं गरजेचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रानं हे आका त्याच्या आका हे असलं बंद केलं पाहिजे, कुठेतरी सिस्टम थांबवली पाहिजे. आणि ते आकाच्या आकांनी सगळ्यांनी आता सगळीकडे जे काय आहे बीडमध्ये चाललेलं ते सगळं शांत केलं पाहिजे आणि महाराष्ट्रात सुद्धा ते शांत झालं पाहिजे.
तुम्हाला वाटतं का हो? मला मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे.
आणि मला खात्री आहे महाराष्ट्राचे आताचे झालेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे परिस्थिती पूर्णपणे सक्षमपणे हाताळतील अशी अपेक्षा आहे व्यक्त करतो मी.
त्यांच्या देवेंद्र देवेंद्र फडणवीस, आपण मुख्यमंत्र्यांचं नाव घेताय, पण मुख्यमंत्र्यांवरती सुद्धा आरोप होत आहेत की ह्या प्रकरणाला देवेंद्र फडणवीस गंभीरपणे घेत नाही.
हे बघा, काही वेळ जाऊन द्यावा लागतो, तपासी करावा लागतो, पूर्णपणे लगेच बोलता येत नाही, हो लागते. पण त्याच्यामध्ये हे बघा, त्या घराला जे जे आहे, काल सुद्धा धनंजय देशमुखांनी टाकीवर चढून आंदोलन केलं, ते का करावं लागतंय त्यांना?
केलं
ह्या गोष्टी बारीक बारीक गोष्टीकडे बघितलं गेलं पाहिजे. काय कशामुळे केलं त्यांनी ते आंदोलन? म्हणजे अजूनही त्यांना सुरक्षित वाटत नाही, अजूनही त्यांना न्याय कुठंतरी मिळेल अशा अपेक्षा अजून वाटत नाही.
त्या
पण ह्या गोष्टी कुठंतरी सरकारनं लक्षात घेण्यासारख्या आहेत.
शंभर टक्के
हा, आणि आज देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत तर त्यांच्याकडून खरंच एक नागरिक म्हणून आम्हाला अपेक्षा आहेत की त्यांनी ह्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष घालून त्या कुटुंबाला न्याय मिळवून दिला पाहिजे आणि महाराष्ट्रात शांतता सुरक्षितता कशी नांदेल या दृष्टीने पाऊल टाकलं पाहिजे, ही आमची त्यांना विनंती आहे.
शंभर टक्के आपण एक जागरूक नागरिक म्हणून मुख्यमंत्र्यांशी ही मागणी पोच आपण ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचूच. परंतु येणाऱ्या काळामध्ये मी ज्या आर्थिक सक्षम आर्थिक विषमतेवरती बोलत होतो तुम्हाला, आज सर्वसामान्यांची आर्थिक परिस्थिती आणि हे जे गुन्हेगार आहेत किंवा त्यांच्या आकाशी आका तुम्ही बोलला किंवा जे महाराष्ट्रातली प्रस्थापित मंडळी आहेत ह्यांचंच फक्त कुटुंब आणि ह्यांची सत्ता जी आहे ती कायम टिकावी ह्या पद्धतीने जे राज्याची अर्थव्यवस्था चाललेली आहे. आज सोलरचा प्रश्न तुम्ही म्हणता, एखाद्या सर्वसामान्य शेतकऱ्याला जर सोलरचा प्रोजेक्ट बसवायचा असेल तर चार पाच लाखाच्या आत नाही येतो आणि त्याचं वार्षिक उत्पन्न जर अडीच लाखाच्या आत असेल तर तो प्रोजेक्ट कसा बसवेल?
हम्म.
शेतीचं शेतीचं उत्पन्न काढण्यासाठी नेमकं काय करेल? म्हणजे ही आर्थिक चोरीला पण जात आहेत.
चोरीला पण जात आहेत ते सोबत.
म्हणजे आर्थिक विषमता जर एवढी वाढत असेल तर नेमकं शासनाचं धोरण चुकतंय. शंभर टक्के ह्याच्यावरती काहीतरी योग्य पर्याय निवडणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांची आज परवा दिवशी आम्ही राजेंद्र कोंढरे एक मराठा आरक्षण अभ्यासक आहेत, त्यांची आपण एक मुलाखत जर पाहिली तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ह्या महाराष्ट्राची जी बहुसंख्य लोकसंख्या अठ्ठावीस टक्के लोकसंख्या आहे त्या वाट्याला त्या मराठा समाजाच्या अठ्ठावीस टक्के लोकसंख्येपैकी सत्तर ते ऐंशी टक्के शेतकरी शेतीवरती अवलंबून लोक आहेत. राज्याचं बजेट जर बघितलं, राज्याचं एकूण रोजचा एक रुपया जर तिथं बघितला आपण जो पूर्ण महाराष्ट्रासाठी विनियोग होतो त्यातला साठ टक्के फक्त चार जाती ज्या वर्ण व्यवस्थेतल्या उच्च मानल्या जातात त्यांच्या खिशाकडे जातो आणि राहिलेले चाळीस पैसा जो आहे साठ पैशापैकी साठ पैसे त्या वर्णव्यवस्थेत चार जातीकडे जातं आणि राहिलेला चाळीस पैसे जर बघितलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये वितरण होतो. ह्या चाळीस पैशापैकी ह्या सत्तर ते ऐंशी टक्के जो संतोष देशमुख सारखा सर्वसामान्य कुटुंबातला शेतकरी आहे त्याच्या खिशामध्ये महाराष्ट्रातला जो कर आहे त्याच्यातला चाळीस पैशातला किती पैसा जात असेल आणि त्याची अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी तेवढं पुरेसं आहे का, हे जर प्रश्न बघितले तर गंभीर आहे. येणाऱ्या काळामध्ये आपली वाटचाल जी आहे ती योग्य दिशेने नाहीये आणि सर्वसामान्यांचे प्रश्न आपण जाणून घेत नसाल तर आपण लोकप्रतिनिधी म्हणून घ्यायच्या लायकीचे नाहात नाही, हे शंभर टक्के ह्या चॅनलच्या माध्यमातून मला सांगा वाटतं. तुमचा अभ्यास कमी पडतोय, तुमचं वाचन कमी पडतंय, तुम्ही फक्त सत्तेसाठी राजकारणात आहात हे त्यातलं लक्ष निश्चितपणे आपल्याला निदर्शनास आणायचं आहे. आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की रोज तुमच्याकडे जे शेतकरी येतात त्यांच्या आपण व्यथा ऐकता, त्याचा कधी कंटाळा येत नाही का तुम्हाला?
नाही, कंटाळा म्हटलं तर हे बघा, कंटाळा आला हे तर काय पगार असता, पगार पण नाही आपल्याला, नाही का?
बर
शेतकऱ्याकडून आपण काय काम झाल्यानंतर पैसे पण घेत नाही, बरोबर?
बर
ही जनसेवा ही मनातून येते आणि कुठंतरी मनाला आपल्यावरही कुठंतरी अन्याय झालेला असतो म्हणून ते ऑफिस थाटून बसलोय मी इथं, बरोबर?
बर
वीस वर्ष झाला आज जवळपास मी काम करतोय सोशल वर्क, समाजसेवा, आणि राजकारणात दहा वर्ष झाली जवळपास.
वीस वर्ष सोशल वर्क,
का तर कुठेतरी आपल्याला अन्याय दिसतोय होताना, लोकांची कामं होताना दिसत नाहीत, लोकांना वेळ देणारे लोकप्रतिनिधी पाहिजेत, त्यांची कार्यालये दिसली पाहिजेत. आमचा जनता दरबार हा रोज सुरू असतो, मी काय कोणाला नावं ठेवत नाही, परंतु कार्यालय असलं पाहिजे.
ओके,
प्रत्येक लोकप्रतिनिधीचं एक कार्यालय असलं पाहिजे, प्रत्येक पक्षाचं, प्रत्येक गट कुठ कोणी असू दे, जो समाजकार्यामध्ये काम करतोय त्याचं एक जनसंपर्क कार्यालय असलं पाहिजे.
कार्यालय
माझ्याकडे लोक कमी झाली तरी चालतील, मला काही अडचण नाही. म्हणजे हे कार्यालय झाल्यानंतर माझ्याकडे लोक कमीच येतील ना.
सगळ्यात महत्वाचं
मला राजकारण करायचं नाही, मला लोकांची कामं जेवढी जास्तीत जास्त होतील आणि जो जास्त काम करेल शंभर टक्के आम्ही पाठिंबा देऊ त्यांना, शंभर टक्के देऊ. आणि निस्वार्थीपणे कामं होऊ द्यात, पारदर्शकपणे कामं होऊ द्यात, आमची काही अडचण नाही. परंतु कार्यालय ही सगळ्यांची असली पाहिजेत. आणि जनता दरबार जसा आम्ही बसतो रोज हे उघडून, हे कार्यालय उघडून बसतो इथं, हे हा जनता दरबार आहे आमचा आणि हा रोज असतो उभा. हा काय वाढदिवसासारखा एकदाच नसतो, वर्षातून एकदाच वाढदिवस आला की हा नाम सुद्धा आम्ही लोक विचारतात तुम्ही रोज नाम लावता, म्हणलं वाढदिवस असल्यासारखाच रोज जगत असतो मी.
बर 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 तुमची
म्हणजे रोज वाढदिवस असल्यासारखा प्रत्येक दिवस प्रत्येक क्षण माणसाने जगला पाहिजे. हा हे आयुष्य परत नाही. आणि तसंच हे कार्यालय जसं उभं केलंय ना तसं हे एक दिवस जनता दरबार नसला पाहिजे, एक दिवस लोकांना जागा नाही भेटली पाहिजे की एकच दिवस आपल्याला मिळणार आहे वर्षातनं किंवा सहा महिन्यातनं की आपले प्रश्न सोडवण्यासाठी, असं नाही झालं पाहिजे. रोज लोक जर काय अडचणी असतील तर त्यांना लगेच हक्काचंच ठिकाण मिळालं पाहिजे तिथं. तर कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी असू दे तो तिथं भेटला पाहिजे, कार्यालय असलं पाहिजे, लोकांच्या समस्या फटाफट सुटतील. आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा आहे का नाही तोंड बघून कामं नाहीत केली पाहिजेत.
केली पाहिजे,
माझ्या थोडंसं निदर्शनास येत आहे, पण जर दिरंगाई झाली तर माझं नाव प्रदीप झणझणे, मी काय रुपयाला कोणाला मिळणार नाही. मला मी एकदा बघेल, दोनदा बघेल, तीनदा बघेल, माझा रुद्रावतार मग मी काय आहे ती माझ्या पद्धतीनं मी दाखवेल. अधिकाऱ्यांनी आपली कामं एकदम सूक्ष्मपणे पारदर्शकपणे करायची.
प्रामाणिकपणे केली पाहिजे.
माझी हात जोडून नम्रपूर्वक विनंती आहे. मी काय माझ्या कामासाठी येत नाही, लोकांची कामं असतात आणि प्रामाणिक असतात. होत असेल नियमातनं ठीक आहे, नसेल होत आमचं काही अडचण नाही, आम्ही चुकीची कामं घेत बी नाही आणि सांगणार बी नाही. आणि एखादं असेल बी चुकीचं तुम्ही करू नका, पण खरी कामं प्रामाणिकपणे कामं जी असतील ती खरंच करावी ती, आणि त्याला प्राधान्य द्यावं. त्याला ताटकळत बाहेर बसवू नाही त्या लोकांना, आणि पटकन त्यांची कामं फटाफट झाली पाहिजे. ती काय मग काय लोकप्रतिनिधींनी सांगितल्यानंतरच जर अधिकारी खुर्चीतला हलणार असेल तर ही चुकीचं आहे, ही शंभर टक्के चुकीचं आहे. तुम्ही बसलाय तिथं ते फलटण तालुक्यातल्या नागरिकांच्या जनतेच्या सेवेसाठी बसलेला आहे तिथं. तुम्ही तुम्ही तो माणूस आला ना सामान्य माणूस की तुम्हाला तिथं आमदारच दिसला पाहिजे, खासदार दिसला पाहिजे, कारण त्याचा अंश त्या आमदाराच्या विजयामध्ये मतदान केल्यानंतर तिथं गेलेलं असतं. हे सेवकांनी त्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी विसरू नये. आणि सगळेच चुकीच्या पद्धतीने कामं करतात असं मी मानणार नाही. खूप चांगले अधिकारी कर्मचारी ह्या ठिकाणी कामं पण करतायत, आम्हाला त्यांचा आदर आहे, सन्मान आहे, आम्ही कौतुक सुद्धा करतो आणि त्यांचा वेळोवेळी आम्ही सत्कार सुद्धा केलेला आहे. परंतु जे काही गोष्टी मला आढळल्या त्या त्यांच्यापर्यंत त्या पोहोचतील आणि त्यांच्यासाठी माझं हे मर्यादित म्हणणं आहे, तर त्यांनी त्याच्यावरती लक्ष द्यावं, एवढं माझी विनंती आहे त्यांना.
हे आहेत प्रदीप झणझणे. आज जर बघितलं महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये सत्ता आणि पैसा ह्या पाठीमागे महाराष्ट्रातले प्रस्थापित असो नवीन तरुण पिढी ही पळत असते. आज गेली वीस वर्ष आपण सातत्याने एक तीच उमेद जी आपल्या चेहऱ्यावरती आहे, कुठलाही कंटाळा नाही, कुठलीही आळस नाहीये, लोकांची सेवा करणं, लोकांच्या मध्ये सामावणं, हीच उमेद, हीच प्रामाणिकपणा जर प्रत्येक तालुक्यातल्या लोकप्रतिनिधीमध्ये दिसली तर शंभर टक्के महाराष्ट्राचा सुवर्ण काळ जवळच आहे. प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी बोललात, खूप खूप आभार आहे तुमचे.
धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप आभार.
धन्यवाद.